नमस्कार. बिग बॉस होस्ट म्हणून काम करणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या दोन बरगड्या तुटल्या असून गंभीर दुखापत झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, अभिनेता सलमान खान कायमच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतो. कधी सिनेमे तर कधी खाजगी आयुष्यामुळे चर्चेत असणारा सलमान हा आता प्रकृतीमुळे चर्चेत आला आहे. पाच सप्टेंबर रोजी सलमान खान हा बिग बॉस अठरा शोचा प्रोमो शूट करण्यासाठी पोहोचला होता. तेव्हा सलमानला पाहताच त्याच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. काळा सूट आणि निळ्या रंगाच्या शर्टमध्ये सलमान खान याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. पण व्हिडिओमध्ये सलमान खान सतत त्याच्या बरगड्यांना हात लावताना दिसला. शिवाय अभिनेत्याने फोटोग्राफर्सना हळू फोटो क्लिक करण्यासाठी सांगितले. सलमान म्हणाला, सर्वांनी सांभाळून आरामात फोटो घ्या. दोन बरगड्या तुटल्या आहेत. पण अभिनेत्याच्या बरगड्यांना नक्की झालं तरी काय हे अजून तरी कळू शकलं नाही. गंभीर दुखापत झाली असली तरी अभिनेता बिग बॉस अठरा शोच्या शूटिंगसाठी पोहोचला. सध्या अभिनेत्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता सलमान खान हा आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा.